सांगली जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने ऊस शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. वारणाकाठी आज आपण बागणी या ठिकाणी आलो आहोत. या बागणी या ठिकाणी जर बघितलं तर प्रामुख्याने सर्वत्र ऊस शेती मोठ्या प्रमाणात दिसून येते. मात्र विश्वास महादेव माळी यांनी एक यशस्वी प्रयोग केलेला आहे. या ठिकाणी फुल शेती मोठ्या प्रमाणात होत असताना आले शेती सुद्धा त्यांनी केलेली आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता आल्याची शेती त्यांनी हिरवीगार भरलेली आहे. आज आपण त्यांचं या आले शेतीचं व्यवस्थापन कशा पद्धतीने त्यांनी केलेलं आहे हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील पाटील आणि आपलं स्वागत करतोय आजच्या विशेष भागामध्ये आपला अन्नदातामध्ये. बागणी येथील विश्वास माळी यांच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. त्यांची आले शेती आपण बघू शकतोय, मोठ्या प्रमाणात त्यांनी दोन एकरवरती केलेली आहे. कशा पद्धतीने त्यांनी व्यवस्थापन केलं हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार,
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना सांगा, आले शेती आपण किती वर्ष झालं करताय आणि कसं नियोजन आहे?
माझे नाव विश्वास महादेव माळी, राहणार बागणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हे माझे आल्याचे क्षेत्र आहे. हे क्षेत्र जवळ दोन एकर आहे. आले शेती हे मी जवळजवळ पाच वर्षाला करतोय.
हम्म
आले शेतीसाठी आम्ही राज कॅल्शियमॅक्स, राज लिंबोळी, राज मॅग्नेशियम हे सर्व मी प्रॉडक्ट वापरत आहे.
हम्म हम्म ओके
जवळजवळ मी पाच वर्षाला प्रॉडक्ट हे वापरतो.
हम्म
हे प्रॉडक्ट मला दुधगावमधून वर्धमान ॲग्रोमधून हे त्यांनी दिलेले आहे.
ओके. आले शेती करत असताना मला सांगा की आलेला जमीन कशी हवी?
जमीन ही भुसभुशीत व माळाची पाहिजे हवे.
बर, मग आता आपली जमीन ही कोणत्या प्रकारची होते?
जमीन ही माळ आणि काळी दोन्ही मिक्स आहे.
का माळ आणि काळी दोन्ही मिक्स आहे. बरं, या आता आले शेतीसाठी पाणी किती लागतं आलेला?
आल्याला पाणी लय लागत नाही, फक्त प्रमाण हे थोडं थोडं लागतं.
बरं, आता तुम्ही याला ड्रीप साहेब केलेलं आहे का? पाण्याचं नियोजन कशा पद्धतीनं?
ड्रिपचं नियोजन आहे.
ड्रीप.
हां,
आणि दररोज किती तास वगैरे सोडायचं नियोजन करता?
रोज नाही, चार दिवसात एक दोन तास सोडतो पाणी.
चार दिवसातून एकदा. आले आहे आणि ऊस पण आहे. ऊस कोणत्या तुमच्या जातीचा आहे?
ऊस शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
प्रामुख्याने बऱ्यापैकी शेतकरी शहाऐंशी झिरो बत्तीसच लावतात. तुम्ही आले शेती करत असताना आलटून पालटून शेती करता का? कधी ऊस कधी आले असं असतं का?
आलटून पालटून करतो, ऊस शेती करतो. एकदा आल्ले केल्यानंतर तीन वर्षानंतर आल्ले येते त्यात.
एकदा केल्यानंतर तीन वर्षानंतर येतं. माईसाहेब, आले पिकासाठी पूर्व मशागत कशा पद्धतीने करून घेतली?
ह्यामध्ये आल्यामध्ये आधी हरभरा होता.
बर,
हरभरा आम्ही काय केला, पलटी मारली.
ओके,
पलटी मारली नंतर मग आम्ही रोटर मारला.
हां,
नंतर शेणखत एक वीस टोल्या पसरलं आणि नंतर मग खणकाटा मारून सरी पाडून घेतली, बेड पाडून घेतले.
बर, ओके,
वरती रोटर मारून ती बेड सफाई केली व नंतर ड्रीप हातरून आम्ही आलं लागण केली.
हम्म आले लागण केली.
हां,
त्यामध्ये काय भेसळ डोस तुम्ही काय कोणत्या खताचा वापरला का?
बेसडोस वापरला, डी ए पी, पोटॅश आणि लिंबोळी पेंट.
हम्म हम्म लिंबोळी पेंट.
हां,
आता ड्रिपनं तुम्ही पाणी देताय, ड्रिपनं काय विद्राव्य खतं वापरताय?
वापरतो की
कोणकोणते आतापर्यंत वापरलेले आहेत?
वापरले. बारा एकसष्ट वापरले, एकोणीस एकोणीस, तेरा झिरो पंचेचाळीस.
हां, ओके.
झिरो बावन्न चौतीस हे चालू आहे.
ओके. हम्म. आता माळीसाहेब आम्हाला सांगा की आले पीक लावल्यानंतर या आले पिकावर जास्तीत जास्त कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो?
हम्म. करपा व मरकूज याचा प्रादुर्भाव जादा होतो.
हम्म. हम्म. बरं, याचा तर नियोजनासाठी तुम्ही मग औषध फवारणीला कशाचा वापर करताय, म्हणजे एस टी पी वगैरे काय वापरताय?
एस टी पी नाही, आता मी बॅटरी पंपाचे दोन्ही साईड औषध मारतोय.
दोन्ही साईड औषध मारताय.
हम्म.
भांगलन साधारण आले पीक संपूपर्यंत निघूपर्यंत भांगलन किती वेळा करावं लागते?
चार ते पाच वेळा.
चार ते पाच वेळा भांगलन घ्यावी लागते. याचा हंगाम कोणता, म्हणजे कधी याची लागवण करावी?
अक्षय तेल लागण करायची मे महिन्यात.
बर, आता ही कोणत्या व्हरायटीची म्हणता येईल?
हे साताऱ्याला आहे.
साताऱ्याला.
हम्म.
एकंदरीत समजायचं एक एकर आलं लावायचं आहे तर बियाणं किती लागू शकतं?
हम्म. बियाणे एक टन.
एक टन बियाणं आणि लागण या अक्षय तृतीयाला तुम्हाला उपलब्ध होते.
हम्म. हम्म.
याआधी कुणाचा आल्याचा प्लॉट बघून तुम्ही लावलेला आहे, म्हणजे कुणाचं बघून आलेला होता का?
नाही, जरा बाहेर बघून आलतो की.
बाहेर बघून आला होता. आता मला सांगा की या आल्याला तुम्ही आतापर्यंत कोणकोणती उत्पादने वापरलेली आहेत?
या आल्याला आम्ही झिरो बावन्न चौतीस, तेरा चाळीस तेरा, पुन्हा बारा एकसष्ट, मॅग्नेशियम सल्फेट, पुन्हा निम करंजे हे वापरले राजवाल्यांचं.
हम्म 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 बर, राजवाल्यांचं म्हणजे राज फर्टिलायझर.
हा हा राज कॅल्शियमॅक्स वापरले बेसल डोसमध्ये.
हम्म बर, राज फर्टिलायझरची ज्यावेळेला तुम्ही उत्पादने वापरला त्यावेळेला तुम्हाला काय फरक जाणवला?
हम्म. उत्पादन हेच खूप चांगले आहेत व रिझल्ट एक नंबर आहे त्यांचे.
हम्म रिझल्ट एक नंबर आहे.
एक नंबर.
ही उत्पादने तुम्हाला सहज उपलब्ध झाली का, कुठून घेतला तुम्ही?
नाही, सहज उपलब्ध नाही. आम्ही फक्त आत्ता दुधगावमधून आमचे दोस्त आहेत, ते वर्धमान ॲग्रो म्हणून आहे,
हम्म बर, तिथून तुम्ही घेतले,
कोल्हे साहेब आहेत, त्यांनी दिलेले आहेत आपल्याला.
तिथून घेतलेले आहे.
हां,
माईसाहेब, आले काढण्याची प्रक्रिया कशी आहे आणि ह्याची विक्री कुठं करताय?
हल्ले आमचे व्यापारी आहेत ते लाडेगावचे, मोहन पाटील, एम पी जंजीर, हे स्वतः येतात आणि आले त्यांचे म्हणजे कंपनी माणसं आहे ते टोटल सगळे काढून त्यांचं ती येऊन धुवून घेऊन जाते ते.
बर. हम्म हां बर. हम्म बरं, आता याचा खर्च किती आहे आणि आपणास निव्वळ नफा किती राहू शकतो एकरी?
तसा खर्च काढू शकत नाही का तर जे बियाण्याच्या रेटवर राहणार ते.
बर,
बियाणे रेट जर जादा असेल तर सरासरी एक चार ते पाच लाख रुपये खर्च येतो.
साधारण सरासरी एक चार ते पाच एकरी आणि आपल्याला नफा किती राहू शकतो यामधून?
एकरी पाच लाख रुपये खर्च येतो. नफा जर रेट रेटवर राहते तरी ही रेट जर चांगला असेल ते चार पाच लाख रुपये मिळू शकतात शकतात.
हम्म मिळू शकतात. माईसाहेब, राज फर्टिलायझरची उत्पादने जेव्हापासून तुम्ही वापरायला आलाय तेव्हापासून जमिनीमध्ये काय फरक जाणवतोय?
जमिनीची पोत सुधारते व जमीन ही भुसभुशीत होते.
हम्म हा
जमिनीची पोत पहा, ही
हा
रान भुसभुशीत राहते,
म्हणजे राज फर्टिलायझरच्या उत्पादनामुळे जमिनीचा पोत सुधारलेला आहे.
सुधारलेला आहे,
पण ह्या उत्पादनामुळे तुम्ही समाधानी आहात का?
समाधान आहे हो.
बर, आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल आता?
हा प्रॉडक्ट, ह्या कंपनीचे प्रॉडक्ट सर्व काही चांगले आहेत.
बर.
त्याचे लिंबोळी, राज कॅल्शियमॅक्स, पुन्हा मॅग्नेशियम सल्फेट, हे सर्व प्रॉडक्ट हे चांगले आहेत.
हम्म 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 तर शेतकरी बंधूंनो, हे आहेत बागणी येथील प्रगतशील शेतकरी विश्वास महादेव माळी. यांच्याकडून आपण आले शेती व्यवस्थापन आणि राज फर्टिलायझरची उत्पादने कशी फायदेशीर त्यांना ठरलेली आहेत हे जाणून घेतले आहे. त्यांच्या उत्पादनात ही वाढ झालेली आहे हे आपण त्यांच्या तोंडून ऐकलेलं आहेच. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाले इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या नवा भागामध्ये नव्या शेतकऱ्यासोबत. तोपर्यंत पाहत रहा आपला अन्नदाता.